नमस्कार, मी स्वाती Sonakshi Veg Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी आपण प्रवासाकरिता नेण्याकरिता बघा छान अशी स्पंजी इडली बनवलेली आहे. बघा किती सुंदर स्पंज आलेला आहे आपल्या इडलीला. खूप सुंदर अशी मऊ लुच लुसलुशीत आपली ही इडली झालेली आहे. बघा आपण तीन वाटी तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि सकाळी भिजत घातलं मी आणि एक सहा ते सात सहा सात तास भिजू दिलं. त्यानंतर भिजल्यानंतर परत एकदा धुवून घेतलं. आधी डाळ मस्त छान अशी बारीक दळून घेतली. तुम्ही ह्या प्रकारे इडलीचं प्रमाण घ्या, तीन वाटी तांदूळ, एक वाटी उडीद डाळ. आणि बघा तुम्ही इडली करून बघा, काहीही न वापरता, पोहे वगैरे काहीही न टाकता तरी आपली इडली खूप अशी सुंदर मऊ लुसलुशीत स्पंजी झालेली आहे. आता बघा आपलं उडीद डाळीचं वाटून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण तांदूळसुद्धा तांदूळसुद्धा खूप असे बारीक दळून घ्यायचे, म्हणजे छान बारीक दळल्यानंतर इडली खूप छान अशी आपली मऊ होते आणि बॅटरसुद्धा खूप छान असं फुगून येतं. बघा छान असं मी हातानेच छान पूर्ण फेटून घेतलं, कडचीने एवढं छान नाही फेटता येत. नंतर बघा कडचीने हलवून घेतलं, खूप एकाच डायरेक्शनने आपल्याला हलवायचं आहे आणि आता आपल्याला हे झाकून द्यायचं आहे. बघा दुसऱ्या दिवशी किती सुंदर असं आपलं बॅटर किती छान असं फुगून आलेलं आहे, किती सॉफ्ट वगैरे असं छान झालेलं आहे. आता बघा आपण थोडंसं बॅटर काढून घेतलं. आता मीठ घालणार आहे आपण चवीनुसार. एक पडी तेल घातलं, तेलामुळे आपली इडली खूप छान अशी मऊ लागते. आता थोडासा आपण खाण्याचा सोडा घातला, त्याच्यावर थोडंसं गरम पाणी घालायचं. ही पद्धत तुम्ही नक्की वापरा, म्हणजे आपलं बॅटर छान असं फुगून येतं, इडली पण मऊ लुसलुशीत होते. परत छान एकाच डायरेक्शननी छान असं फेटून घ्यायचं, खूप सुंदर असं. बघा आता आपण इडली पात्राला तेल लावून घेऊया. आता भांड्यामध्ये आपण पाणी आता ठेवलेलं आहे गरम करायला आणि आता छान असं ब्रशने मी आता तेल छान असं पूर्ण पसरवून घेणार आहे आणि छान अशी आता आपली इडली तयार होणार आहे. चटणीची रेसिपी शेअर नाही केलेली आहे. शेंगदाणा चटणी बनवते मी, खोबरा चटणी नाही बनवली. पुढच्या वेळेस नक्की रेसिपी दाखवल खोबरा चटणी आणि टोमॅटो चटणी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. माझी रेसिपी खूप साधी सोपी असते. आणि बघा आता पाणी पण तापलेलं आहे. आता आपल्याला इडली पात्र आपल्याला ठेवायचं आहे, इडलीचं आपलं बॅटर टाकून. आणि बघा आता आपली इडली एक दहा पंधरा मिनटं राहू द्यायचं आणि बघा दहा मिनिटांनी चेक करायचं झालेली आहे का काय. जर बोटाला चिटकलं जर बॅटर थोडं अजून राहू द्यायचं. बघा किती सुंदर अशी फुगून आलेली आहे आपली इडली, खूप सुंदर अशी लागते. पोहेही काहीही न घालता बघा किती सुंदर आपली इडली मऊ लुसलुशीत झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं फुगून आलेलं आहे. तुम्ही ह्या प्रकारे नक्की प्रमाण घेऊन बघा आणि इडली बनवा, अगदी चुकणार नाही, फसणार नाही तुमची इडली. खूप छान अशी टेस्टी लागते. प्रवासाला पण नेण्याकरिता, आपण घरी पण नाश्त्याला, शनिवारी सुट्टीच्या दिवशी, रविवारी मुलांना सुट्टीच्या दिवशी खूप छान अशी आपण इडली करू शकता. बघा किती सुंदर आपली इडली झालेली आहे. आता आपण छान अशी इडली घेतलेली आहे. शेंगदाणा चटणी, टोमॅटो चटणी खाण्यासाठी आपण तयार आहोत. या तुम्ही पण खायला नक्की रेसिपी ट्राय करा. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.